नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हलव्याची कढी. तर हलव्याची कढी बनवण्यासाठी हा मी मार्केटमधून हलवा आणला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण याची कढी बनवूया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, 3 त्रिफळं घेतलेत, बघू शकता. हे पण मी याच्यात टाकते, हे धुवून घेतलेत मी. 3 त्रिफळं घेतले, अर्धा वाटी खोबरं घेतले, बारीक चिरले सुरीने. 2 टोमॅटो टाकते, एक कांदा घेतला, अद्रकचे तुकडे घेतलेत, 2 हिरव्या मिरच्या टाकते. आणि थोडीशी बडीशेप. आता आपण हे सगळं वाटून घेऊया. हे बघा, मी लसूण नव्हता टाकला, लसूण टाकायला विसरले होते, तर आपण हा लसूण टाकूया आणि हे सगळं मिक्सरला लावून घेऊया. प्रकारे आपला मसाला बनवून तयार आहे. आता आपण हलव्याच्या रशाला तडका देऊ. नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हलव्याची कढी. तर हलव्याची कढी बनवण्यासाठी इथे मी हा हलवा घेतला आहे, बघू शकता. याचे असे तुकडे करून घेतलेत, म्हणजे मच्छीवाल्याकडूनच तुकडे करून आणलेले आहेत. आणि याला मस्त असं स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून घेतलं. आणि आता मी तुम्हाला वाटप दाखवलेलं ते वाटप पण तयार आहे. आता आपण इथे तेल टाकूया. 2 चमचे तेल टाकले मी अंदाजे. आता आपला तेल तापले, आपण याच्यात कांदा टाकूया. एक बारीक चिरून कांदा टाकला आणि हा कढीपत्ता टाकूया. एक कढीपत्त्याचा डहाळ टाकले मी, याला चांगलं मिक्स करूया. तर चांगला मऊ पडला. कांदा आपला मस्त मऊ पडलाय, त्याच्यामध्ये आपण हे वाटप टाकून घ्यायचं आणि असं सगळं मिक्स करायचं. आता हे आपण वाटप टाकले. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकते, 1 चमचा धन्या पावडर टाकते, चवीनुसार मीठ, आणि लाल मिरची फक्त एव्हरेस्टची लाल तिखट मिरची हा 1 चमचा टाकलाय, 2 चमचे लाल तिखट मसाला टाकला आपण. ठीक आहे, आता याला सगळं मिक्स करायचंय आणि याला तेल सुटेपर्यंत आपण असं हलवत राहायचं. याला आपण तेल सुटेपर्यंत 10-5 मिनिटं ठेवून देऊया गॅसवर, बारीक गॅसवर.
हे बघा, आता याला आपण 10 मिनटं तेल सुटेपर्यंत झाकण ठेवून, मी झाकण ठेवते. आपण झाकण ठेवून 10 मिनटं ठेवूया. बघूया आपला मसाला फ्राय झाला आहे का. हे बघू शकता तुम्ही, आपल्या मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि एकदम झटपट बनणारा हा मसाला आहे. मी असं वाटप वगैरे काही केलेलं नाही, असं डायरेक्टच खोबऱ्याचे तुकडे वगैरे करून असं फटाफट करून घेतले. तुम्हाला दाखवलं आहे सुद्धा. खोबरं किसलेलं नाही किंवा भाजलेलं नाही, अशी ही आपण कढी बनवतोय, हलवा कढी. आता याला मस्त तेल सुटले आणि याला अजून 2-3 मिनटं असं फ्राय करायचं. मस्त आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, बघू शकता मस्त फ्राय झालाय आणि त्यांनी तेल पण सुटले. आता आपण याच्यात टाकू, इकडे मी गरम करायला पाणी ठेवले, ते सुद्धा आपण टाकूया पाणी. पाणी टाकले आणि आता याला एक उकळी काढूया आणि नंतर आपण हलव्याचे तुकडे या रश्श्यामध्ये सोडणार आहोत. ठीक आहे, आता याला एक उकळी येऊ दे. आता आपली कढी मस्त उकळली, बघू शकता तुम्ही, मस्त उकळ आली आणि रस्सा पण काय छान दिसतोय. आता हे जे हलव्याचे तुकडे आहेत ना, हे आपण या रश्श्यामध्ये टाकूया. हे सगळे हलव्याचे तुकडे ना मी रश्श्यामध्ये टाकून घेते. आता मी हे सगळे हलव्याचे तुकडे आपल्या कढीमध्ये टाकले आणि हे कोकम टाकते आता. हे 2-3 कोकम आहेत, 3-4 कोकम असे आपण टाकून देऊया, म्हणजे आपल्या कढीला ना चव छान येते कोकमाने. ठीक आहे, चला तर आपले 10 मिनटं झालेत आणि तुम्ही बघू शकता आपल्या रश्श्याला किती छान मस्त अशी उकळी आली. याला जास्त असं शिजवायचं नाही, मी 10 मिनटं स्लो गॅसवर शिजवून घेतलं. आता याला उकळी काढून घेतली. आता आपण गॅस बंद करूया आणि याच्यावर मस्त अशी कोथिंबीर टाकूया. बघा, आता आपण ही कोथिंबीर पेरून घेतली. मी तुम्हाला काढून दाखवते की आपला रस्सा कसा झाला आहे झणझणीत. हे बघू शकता. आता आपण रस्सा जास्त पातळ पण करायचा नाही. बघा मस्त आपली ही कढी, हलव्याची कढी एकदम बनवून रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? ही बघा आपली मच्छीची कढी किती छान आणि मस्त, याचा कलर पण किती छान आलाय. अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की माझ्यासारखी मच्छी कढी करून बघा हलव्याची, आणि आवडली तर व्हिडिओला लाईक करा. Tata, bye bye.